अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय, पण साजरं करत असताना आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या, मग ते ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत असो, सगळ्या निवडणुकाला सगळे नेते मंडळी पाण्याचाच आधार घेतात, पाण्याचाच विषय ठरवतात आणि पाण्याच्या भोवतीच आम्हाला फिरवतात. पंच्याहत्तर वर्ष झालं आम्ही त्या पाण्याच्या भोवती फिरतोय. पाणी पुढं पाणी आम्ही माग, पाणी पुढं आम्ही माग. आणि म्हणून आम्ही कोणत्या राजकर्त्यांना कसं निवडून द्यावं, आपणच आपल्या विचारातून थोडस जागसूद होऊया, थोडस आपणच आपल्याला शोधून घेऊया आणि आपण नेमकं कुणाला मतदान करतो आणि कुणाला केलं पाहिजे हे सजग होऊन डोळं उघडून जरा अवतीभोवती पाहूया. लोकशाहीमध्ये जेव्हा लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल तर आपण काय करूया, या कवितेचा भावार्थ फक्त आपण समजून घ्या. मी कुठल्याही राजकीय टीका टिप्पणी किंवा नेत्यावर मी टीका करत नाही, पण वास्तव मी आपल्या पुढे मांडतोय. कवितेचं नाव आहे गाव तडफडून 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 मेलं. आपण गावच तडफडून मेलं. जगामध्ये कॅलिफोर्निया देश बिन पाण्याचा देश म्हणून मागच्या वर्षी जाहीर झालेला आहे आणि बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळला महिला कार्यकर्त्यांनी एका सरपंचाला बांधून ठेवलं, अगोदर पाण्याची सोय करा आणि पुन्हा ग्रामपंचायतच्या ऑफिसची पायरी चढा. आणि या पाण्याच्या प्रश्नावर मी लिहिलेली कविता आहे गाव तडफडून तडफडून मेलं. संतोषजी, अटी तटीची लढत रावसाहेबनं एकाच मतानं जिंकली. अटी तटीची लढत रावसाहेबनं एकाच मतानं जिंकली आणि विरोधकाच्या धोत्रात निबार खुटी ठोकली. राजकारण चळी चांदीन हसत हसत आले गांधी, बंडल फेकलं की बेंडलबाजी सुरू आणि बाबा बुवाच्या नरड्यात बी वतली दारू. दोन महिने गडी बापायला हे लवकर उठायचं आणि शिनोटा येता प्रचाराचा ढाब्यावरच सुटायचं. रस्सा काय नळ्या काय, हम्म चा चापून वरपलं आणि कडक खादीची शोध नाही लेंग सुद्धा झिरपलं. प्रचाराची भरारी मोटारीवर मोटारी, टिरी ब बडवून पुकारा काय करायची आणि घोडा आला घोडा आला गाढवावणी ओरडायची. येऊन येऊन येणार कोण आणि रावसाहेब शिवाय दुसरा कोण, पाणी पाणी देणार कोण आणि रावसाहेब शिवाय दुसरा कोण. कोण काय बी फापलायचे आणि कमरखाली वार करून येशीत आबरू उपणायची. गाव मेळावं समोर सभा, दुकानागणीस दाजीबा उभा, झुंबड गर्दी उड्यावर उड्या, नट मोगरीला झुमकन साड्या, रोजच गोठून फुकटाम दाड्या, तरण्या बोडाला तराट गाड्या, भुंगा फाईट कालर ताईट, गाडीला झेंडा माराय वट्ट आणि मोबल्या गोचिड कानाला घट्ट, लय चंगळ किती बी खावा रतीब सुरू गुटकान मावा, झुंडीवर झुंडी प्रचार फेरी आणि सांदीला पडली घर का मसारी, झुंडीवर झुंडी प्रचार फेरी सांदीला पडली घर का मसारी, मता मताची पिकण्या पोळी भीन हया पळापळी, आळम टळम टाळा टाळी, नाहीतर मागडनं लावून येत गोळी. अरे माग नाही वळायचं, कुणाला नाही कळायचं, घराघरात शिरायचं, अचूक पाय धरायचं आणि गुदगुले करून मारायचं. ठरवूनच करायचा घागऱ्या घोळ, घालायचं पायात पाय, समजच भिंतीला पाडायचं. रावसाहेब तर का करतोय का? असंच करावं लागतं राजकारण. काही तर असू द्या, रावसाहेब निवडून आलं हे बेस झालं. कसतर घोड गंगेत नाहलं, गुलाल लाल हार तुर, इजे सभा पारावर, इजे सभा अर्जुन गरजून रावसाहेब म्हटलं, गावाला आणणार पाणी पहिलं, लगेच उडीवर मुंबईला गेलं. गेलं ते गेलं, पाच वर्ष बी पत्ता झालं आणि सारं गाव पाणी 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 म्हणून तडफडून तडफडून मेलं का दादा. आता कसं करायचं भाई?